श्री बाळू मामा देवालय आदमापुर. पाठीमागं हॉस्पिटल आहे का ते? बॅक साईडला हे हॉस्पिटल आहे. इकडं मुखदर्शनासाठी जाण्याचा मार्ग आहे. ठीक आहे. बघ.
हा.
घेऊ पाहून.
हा, प्रसाद लांब आहे.
कुठे?
जावं लागेल मला.
हे बघा कसली राहील, इतकं लांब जावं लागतंय. या ठिकाणी महाप्रसाद भेटत असतो सकाळी 10:30 ते 2 वाजेपर्यंत, सायंकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत. या ठिकाणी पिण्याचे पाणी अवेलेबल आहे. या ठिकाणी पाठीमागच्या साईडनी स्नानगृह, शौचालय आहे. हा कळस बघू शकता तुम्ही. बाळू मामाचे नाव सांग भले.
खूप मोठी लाईन आहे दर्शनाला.
लाईनीत उभे आहेत, दुसरे पण लोक आहेत. आपण जाऊन डायरेक्ट त्यांच्या पुढे जाऊन उभं राहणार बरं वाटतं का?
या ठिकाणी हॉस्पिटल आहे, बघू शकता तुम्ही. Shri Sadguru Balu Mama trust multi specialist Dharmadaya hospital and research centre. या ठिकाणी स्नानगृह आहे, शौचालय आहे. इकडे तुम्ही बघू शकता लॅब विभाग, एक्सरे विभाग. या ठिकाणी हॉस्पिटलचा पूर्ण हा एरिया आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बॅक साईडने तिकडे राहण्याची सोय केलेली आहे, राहण्याची उत्तम सोय. गरम पाणी पण भेटत असते या ठिकाणी आंघोळीसाठी. हॉटेल मंजुळा नारायण यात्री निवास, चहा नाश्त्याची सोय केलेली आहे या ठिकाणी. या ठिकाणापर्यंत लाईन आहे, इथून रांगेत दर्शन घेतले जाते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इकडे स्त्रियांकरता आहे, इकडे पुरुषांकरता. या ठिकाणी लाईन सुरू होत आहे बघा. सपोज पाऊस वगैरे आला किंवा उन्हाचा सहारा म्हणून, पावसाचा सहारा म्हणून असं शेड केलेला आहे. या शेडमधून लाईन जाते असते. दर्शन करून पाठीमागच्या साईडने येणारे भावी भक्त आहे ते. ही लाईन बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने ही लाईन मंदिराकडे जात असते आतमध्ये.